विराजमान व्हावे. स्वागत करावे. पुष्प देऊन स्वागत करावे.
मार्च जागतिक महिला दिन. महिलाविषयी आदर, आभार व्यक्त करण्यासाठी दरवर्षी आठ मार्च हा दिवस जागतिक महिला दिन म्हणून मोठ्या उत्साहात, जल्लोषात, आनंदाने जगभरात साजरा केला जातो.
छत्रपती शिवाजी महाराजांना घडवणाऱ्या अशा राजमाता जिजाऊ, मैं मेरी झाशी नहीं दूंगी इंग्रजांना ठणकावून सांगून संघर्ष करणाऱ्या राणी लक्ष्मीबाई, स्त्रियांना मुलींना शिक्षणाची दारे खुले करून देणाऱ्या अशा सावित्रीबाई फुले, या सर्वसामान्य स्त्रियांच्या कार्याला माझे वंदन. आठ मार्च हा दिवस आपण जागतिक महिला दिन म्हणून खूप उत्साहाने साजरा करतो. आठ मार्च एकोणावीसशे आठ रोजी अमेरिकेतील न्यूयॉर्क वस्त्र उद्योगातील हजारो स्त्रियांनी कामाचे तास कमी करणे व सुरक्षितता इत्यादी मागण्या केल्या व निदर्शने सुद्धा केली. स्त्रियांनी स्वतःच्या हक्कासाठी मांडलेला हा पहिला लढा होता. त्यानंतर सन एकोणावीसशे दहाच्या आंतरराष्ट्रीय प- महिला परिषदामध्ये स्त्रियांनी आठ मार्च हा दिवस जागतिक महिला दिन म्हणून साजरा करण्यात यावा असा ठराव मांडला व तो मंजूरही झाला व तेव्हापासून आठ मार्च हा दिवस आपण जागतिक महिला दिन म्हणून खूप उत्साहाने साजरा करतो.
शिवाजी महाराजांना स्वराज्याचे स्वप्न दाखवणाऱ्या आई जिजाऊ, महात्मा फुलेंबरोबर स्त्री शिक्षणासाठी झटणाऱ्या सावित्रीबाई फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्यांच्या कार्यात साथ देणाऱ्या रमाई, साने गुरुजींवरती संस्कार करणाऱ्या यशोदाबाई, कर्मवीर भाऊराव पाटील यांच्यासोबत गोरगरिबांच्या शिक्षणासाठी झटणाऱ्या लक्ष्मीबाई. अशा प्रकारे प्रत्येकाच्या आयुष्यात स्त्रियांचे योगदान अनन्यसाधारण आहे. आई म्हणून, बहीण म्हणून, मैत्रीण म्हणून, बायको म्हणून, मुलगी म्हणून तिच्या कर्तव्यात ती कधीही कमी पडत नाही.
विधात्याची सर्वात सुंदर निर्मिती म्हणजे स्त्री. मान्य आहे असते हळवी ती, मान्य आहे असते हळवी ती, पण प्रत्येक परिस्थितीत खंबीर असते ती, पण प्रत्येक परिस्थितीत खंबीर असते ती. भावना अपेक्षा असतात तिलाही, भावना अपेक्षा असतात तिलाही, पण तरीही स्वतःपेक्षा दुसऱ्यांसाठी जगते ती.
ए स्त्री, तू केव्हा स्वतंत्र होणार? तुलाही मन आहे हे त्यांना कधी कळणार? तुलाही मन आहे हे त्यांना कधी कळणार? तुझ्या हक्कासाठी ते फक्त भाषण करणार. तु
ती जन्माला येतानाच घेऊन येते प्रेम आणि माया, ती जन्माला येतानाच घेऊन येते प्रेम आणि माया. कुठल्याच स्त्रीचा जन्म कधीच जात नसतो वाया, कुठल्याच स्त्रीचा जन्म कधीच जात नसतो वाया. कधी आई, कधी बहीण तर कधी पत्नी होत असते, कधी आई, कधी बहीण तर कधी पत्नी होत असते. सासर माहेर उजळणारी स्त्री एक ज्योतच असते, स्त्री एक ज्योतच असते.
पण काट्या चायले माये जाये राणी, पायात नसे वाहन साधी हिंडे अनवाणी. के आंचल में पला माँ, ओ मेरी माँ, तू मेरा लाडला.
आज म्हटलं स्वतःला जरा जाब विचारावा, आज म्हटलं स्वतःला जरा जाब विचारावा, आईसाठी आपण काय करतो आढावा घ्यावा. आपण पहाटे उठलोय आणि आई दुपारी असं कधी घडलंय? आपण पहाटे उठलोय आणि आई दुपारी असं कधी घडलंय? आपण जेवायच्या आधी आईचं ताट आपण कधी वाढलंय? आपण जेवायच्या आधी आईचं ताट आपण कधी वाढलंय? देवा आईला हवं ते मिळू दे अशी प्रार्थना कधी केली आहे? देवा आईला हवं ते मिळू दे अशी प्रार्थना कधी केली आहे? पाहिलं का आई शेवटची कधी ऑनलाईन आली आहे? पाहिलं का आई शेवटची कधी ऑनलाईन आली आहे? तिच्या बर्थडेची पार्टी आपण तिच्या मैत्रिणींना बोलवून कधी देतो? तिच्या बर्थडेची पार्टी आपण तिच्या मैत्रिणींना बोलवून कधी देतो? तिने केलेला पसारा आपण कधी आवरतो? तरीही बाळाला कोणी बोललं की तिचं मन येतं भरून, तरीही बाळाला कोणी बोललं की तिचं मन येतं भरून, आणि आपण बोलताना मात्र शिव्या आईवरून, आणि आपण बोलताना मात्र शिव्या आईवरून. बरं तुम्ही घरी येताना आईसाठी काय आणता? बरं तुम्ही घरी येताना आईसाठी काय आणता? बरं तुम्ही सांगा तुमच्या स्वतःच्या आईचा फेवरेट कलर कोणता? बरं तुम्ही सांगा तुमच्या स्वतःच्या आईचा फेवरेट कलर कोणता? अहो लक्षात ठेवून ती सतत बाळासाठी हात पसरत असते, कधी दैवापुढे, कधी देवापुढे, कधी नशिबापुढे, सतत लक्षात ठेवून ती हात पसरत असते आणि फक्त मात्र स्वतःची दुपारची बीपीची गोळी विसरते, आणि फक्त मात्र स्वतःची दुपारची बीपीची गोळी विसरते. आईची आई होऊन बाळांनो कधीतरी वागा ना, आईची आई होऊन बाळांनो कधीतरी वागा ना. तिचा खडबड हात एकदा हातात घेऊन बघा ना, तिचा खडबड हात एकदा हातात घेऊन बघा ना. कितीही कर्तृत्व गाजवा तुम्ही झेप कमी पडते, कितीही कर्तृत्व गाजवा तुम्ही झेप कमी पडते. आईने कडेवर घेतल्यावरच आपली उंची वाढते, आईने कडेवर घेतल्यावरच आपली उंची वाढते. उगाच कशाला त्या अध्यात्म आणि श्रद्धेच्या गप्पा हाणता, उगाच कशाला त्या अध्यात्म आणि श्रद्धेच्या गप्पा आणता? आईच्या पोटी जन्माला येता आणि देव कुठे आहे म्हणता. आईच्या पोटी जन्माला येता आणि देव कुठे आहे म्हणता. नको कुणाशी स्पर्धा देवा, नको कुणाचा हेवा. नको कुणाशी स्पर्धा देवा, नको कुणाचा हेवा. जग जिंकायचं असेल ना मित्रांनो, आईच्या पायावरती डोकं ठेवा, आईच्या पाया.
बधाई हो, आपके यहाँ बेटी हुई है। बेटी?
अंगना में फिर आया है।
आज से अब से आन मेरी, मैं तुमको ना छूने दूंगी। जान को चाहे छलनी कर दो, मान को ना छूने दूंगी। छू के देखो दिल मेरा, तुम्हें दिल में अपने भर लूंगी। पर छेड़ के देखो तुम मुझको, मैं तुमको नहीं छोड़ूंगी। मैं तुमको नहीं छोड़ूंगी। मैं तुमको नहीं छोड़ूंगी। को चाहे छलनी कर दो, मान को ना छूने दूंगी। आज से अब से आन मेरी, मैं तुमको ना छूने दूंगी। जान को चाहे छलनी कर दो, मान को ना छूने दूंगी। छू के देखो दिल मेरा, तुम्हें दिल में अपने भर लूंगी। पर छेड़ के देखो तुम मुझको, मैं तुमको नहीं छोड़ूंगी।
तेरी उंगली पकड़ के चली, ममता के आंचल में पली। माँ, ओ मेरी माँ, मैं तेरी लाडली।
यातून आपल्या स्त्रीचं महत्व, आईचंच नाही तर प्रत्येक स्त्रीचं, जी कोणत्या ना कोणत्या रूपात आपल्याकडे आहे, बहीण किंवा आजी, मावशी, आत्या, कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये आपल्यामध्ये ती नेहमी सतत सहवास करत असते. तर त्याचं एवढं सुंदर त्यांनी महत्त्व सांगितलेलं आहे, तर आमच्यासाठी म्हणजे काही राहिलंच नाही सांगण्यासारखं. तरी पण तुम्हाला सांगते की फक्त आठ मार्च हा फक्त आमचा महिलांचा एकच दिवस आहे असं नाही, तर आमचे तीनशे पासष्ट दिवस आहे.
सर्वांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद. तर तुम्हाला आता भाषणामधून कळलंच आहे की ऐतिहासिक काळापासून महिला कुठेही मागे राहिलेल्या नाही आहेत. आताच एका भाषणातनं झाशीची राणीचा उल्लेख झालेला आहे. त्या झाशीच्या राणीच्या समोर ब्रिटिश सैन्य होतं, तरीही ती घाबरली नाही. ती स्वतःची झाशी वाचवण्यासाठी तिच्या छोट्याशा बाळाला पाठीशी बांधून त्या शत्रूशी युद्ध करायला सज्ज झाली आणि ती युद्धात इतकी चपलतेने युद्ध करत होती की शत्रूला तिला हरवणं शक्य होत नव्हतं. शेवटी त्यांनी मागून तिच्यावर वार केला आणि तिला संपवण्या संपवलं. त्यावेळेसच ती थांबली. त्यानंतर आपण इतिहासात बघतो आहोत जिजाबाई. जिजाबाईंनी तर अक्षरशः स्वराज्य घडवणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांनाच घडवलं. त्यामुळे त्या माऊलीचा कितीही उल्लेख केला आणि कितीही आपण सन्मान केला तरी तो कमीच आहे. त्यानंतरच्या काळामध्ये तुम्ही पाहिलं की सावित्रीबाई फुले त्या स्वतः आधी शिकल्या आणि मुलींना शिकवण्यासाठी घराबाहेर पडल्या. पण त्या काळाचा समाज त्यांना हे साधं काम करू देत होता का? शिकवू देत होता का मुलींना? नाही. त्यांच्यावर अक्षरशः चिखल गोळे फेकून मारत होता, माती फेकून मारत होता. हे सगळं सहन करत होत्या त्या मुकाट्याने, कारण त्यांना माहिती होतं की ते त्या जे काम करता आहेत ते समाज घडवण्याचं काम आहे.
शिक्षक दिन कधी असतो? पाच सप्टेंबर. त्या दिवशी आपण शिक्षकांबद्दल बोलतो, भाषणं देतो, त्यांचा आदर करायला पाहिजे म्हणून. मग मदर्स डे असतो, फादर्स डे असतो, त्या एकेका दिवशी आपण आईबद्दल बोलतो, वडिलांबद्दल बोलतो. आता जागतिक मराठी दिन झाला ना, त्या दिवशी आपण मराठीची थोरवी गायली, हो ना? म्हणजे काय करायचं की ज्या दिवशी जो दिवस असतो ना त्या दिवसाबद्दल, त्या माणसांबद्दल बोलायचं आणि बाकीचे दिवस विसरून जायचं. आठ मार्चला महिलांच्या मोठेपणाबद्दल बोलायचं, आदराने बोलायचं एक दिवस, आणि उरलेले तीनशे चौसष्ट दिवस अर्धी लोकसंख्या, अर्धी लोकसंख्या म्हणजे पुरुष मंडळी, मुलं आई बहिणीवरून शिव्या देतात, देतात की नाही? आठ मार्चला म्हणायचं आई तुझ्याशिवाय करमत नाही, स्त्रिया किती महान, आणि नऊ मार्चला सुरू. असंच होतं. म्हणजे एक पोळा म्हणून एक सण असतो आणि त्या सणाच्या दिवशी बैलाला खूप सजवतात, त्याची मिरवणूक काढतात, त्याच्यानंतर त्याला पुरणपोळी खाऊ घातली जाते आणि बाकीचे तीनशे चौसष्ट दिवस शेतात काम करून घेतलं जातं. मग सेम तसंच आपल्याला महिला दिनाचं करायचंय का? नाही.